दरम्यान सैफ हल्ला प्रकरणासंदर्भामध्ये नवी माहिती, आरोपीची ओळख पटवण्यासाठी वापरणार ए आय तंत्रज्ञान. सैफ अली खान हल्ला प्रकरणामध्ये आरोपीची ओळख पटकी करण्याकरता आता ए आय तंत्रज्ञानाचा वापर होण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. सोळा जानेवारीला चोरी करून सैफवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी मोठं कॉम्बिंग ऑपरेशन करत बेड्या ठोकल्या, मात्र तो हा आरोपी नाहीच अशी जोरदार चर्चा आता रंगू लागली आहे. आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लाम आणि सीसीटीव्हीमध्ये जो आरोपी दिसतोय तो यांची चेहरापट्टी सुद्धा जुळत नाहीये, त्यामुळे अशा पद्धतीचा दावा केला जातोय. आरोपीच्या वडिलांनी सुद्धा आपल्या मुलाला यात अडकवण्यात येतंय असा आरोप केलाय. त्यामुळे या सर्व शंकांना विराम देण्यासाठी आता फेशियल रेकग्निशन टेक्नॉलॉजी अर्थात ए आय तंत्रज्ञानाचा वापर होणार असल्याची माहिती समोर येते. हे हे तंत्रज्ञान समजावून घेऊया. बायोमेट्रिक टेक्नॉलॉजीचा हे तंत्रज्ञान म्हणजे एक भाग आहे. ओळख पटवण्यासाठी याचा वापर केला जातो. हे तंत्रज्ञान अल्गोरिदम तंत्रावर काम करतं. यामध्ये चेहरापट्टीवरून व्यक्तीची ओळख पटते. हे तंत्रज्ञान चेहऱ्याचं प्रत्येक बारकावे टिपते. बायोमेट्रिक टेक्नॉलॉजीचा एक भाग असल्यामुळं हे तंत्रज्ञान अधिक प्रभावी असल्याचं देखील म्हटलं गेलं आहे.